नमस्कार, SCN न्यूजमध्ये आपलं मनापासून मी स्वागत करतो. आपण जाणून घेणार आहोत नाशिकच्या गंगापूर शिवारातील जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लबने सुरू केलेल्या शिवसुमन आनंदाश्रमासंदर्भात. शिवसुमन आनंदाश्रमामध्ये राज्यातील पहिलाच असा एक चांगला उपक्रम राबवलेला आहे. ज्येष्ठ नागरिकांची गरज लक्षात घेऊन त्यांच्यासाठी आधुनिक पद्धतीच्या घरांची निर्मिती करण्यात आलेली आहे. ह्या निमित्ताने आपल्या कुटुंबामध्ये वावरताना, स्वतःच्या घरामध्ये वावरताना ज्या सुखसोयी ज्येष्ठ नागरिकांना हव्या आहेत, अशी छानशी व्यवस्था शिवसुमन आनंदाश्रमने केलेली आहे. अगदी नाममात्र शुल्क घेऊन वैद्यकीय व्यवस्था, डॉक्टर्स असतील, नर्सेस असतील किंवा केअरटेकर यांची व्यवस्था उभी करत असतानाच सात्विक भोजनाची इथं व्यवस्था करण्यात आलेली आहे. याशिवाय प्रशस्त 1 एकर जागेमध्ये पसरलेल्या ह्या व्यवस्थेमध्ये एक ज्येष्ठ नागरिकांसाठी मोठा आधार शिवसुमन आनंदाश्रमने इथं उभा केलेला आहे. आपणसुद्धा एकदा अवश्य या ठिकाणी भेट द्यावी आणि आपल्या कुटुंबातील ज्येष्ठांसाठी एक चांगली व्यवस्था इथं उभी करण्यात आलेली आहे. ह्या व्यवस्थेचा नक्कीच आपल्या कुटुंबातील ज्येष्ठांसाठी कसा लाभ करून घेता येईल याचाही विचार करण्यात यावा. धन्यवाद.